मंत्री sanjay shirsaat बोलतायत, थेट जाऊया.
आमच्याकडे नव्हता, आम्ही एक मित्र म्हणून भेटलो. त्याच्यामध्ये सुलेखा कुंभारेचा एक त्यांचा प्रोजेक्टचा विषय होता, त्या विषयासाठी त्यांना काही अधिकार द्यायचे होते आणि म्हणून आता मुख्यमंत्र्यांशी सुद्धा आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये बावनकुळे साहेबांनी आम्ही चर्चा करणार आहोत आणि तो ड्रॅगन पॅलेसचा जो काही तो विषय आहे सुलेखा कुंभारेचा, तो सुद्धा मार्गी लावायचा आहे.
निधीला घेऊन काही नाराजी?
नाही नाही नाही, निधीची काही नाराजगी नाही. काल माझं अजितदादांशी सुद्धा कॅबिनेटच्या पहिले त्यांच्याशी भेटही झाली, त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी मला आश्वासन दिल्याप्रमाणे काल त्यांच्या फायनान्सच्या जे काही ओपी गुप्ता आहेत त्यांना त्यांनी निर्देशही दिलेले आहेत.
भरत गोगावले म्हणतायत की अजितदादांनी शिवसेनेच्या मंत्र्यांशी चर्चा करून निधीबाबत निर्णय घ्यावा.
निश्चित काय झालेलं आहे की फायनान्स डिपार्टमेंटने 60% GR काढलेला आहे, परंतु आणखी ते निधी आणखी आलेला नाही. त्याच्यामुळं सर्वच मंत्र्याची अशी अपेक्षा होती की अर्थमंत्री साहेबांशी बसावं, चर्चा करावी आणि एक सिस्टीम ज्याला म्हणतो आपण ते सिस्टीम लावण्याचा प्रयत्न करावा.
आपण काल अजित पवारांनी काल त्यांनी तुमची तुम्ही
नाही नाही नाही, अजित दादा ते बोलले असेल, मिश्किलपणे बोलले असेल, परंतु आमची त्यांची 1-to-1 चर्चा झालेली आहे.
पालिकेचे वॉर्ड आहे ते जैसे ते असणार आहे.
वाद निवळले का? मग
आता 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 सध्याला आमचे कोणतेही वाद नाहीत आणि जेव्हा एकमेकांशी संवाद होतो त्यावेळेला ह्या वादाला अर्थ राहत नाही.
शिरसाट साहेब, प्रभाग रचनेचा एकंदरीत संपूर्ण पत्रक जे ते निवडणूक आयोगाने काढलेला आहे, जैसे ते तशी परिस्थिती देण्यात आली.
जैसे ते मुंबईत ठेवण्यात आलेली आहे प्रभाग संख्या.
नाही ठेवली असेल तर ठीक आहे ना. निवडणूक ह्या निवडणुका असतात, निवडणूक आयोगाने तो निर्णय घ्यायचा असतो. वार्डची जेव्हा पुनर्रचना होते त्या टायमाला हे सर्व अधिकार हे आयुक्तांना असतात आणि election commission च्या अधिकाऱ्यांना असतात. त्यांनी प्रभाग कसा ठेवायचा, कसा निवडायचा, कोणत्या बाउंड्री असल्या पाहिजेत या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार हा त्यांना असतो आणि ती माहिती त्यांनी निवडणूक आयोगाकडे द्यायची असते आणि निवडणूक आयोग त्याच्यावर शिक्कामोर्तब करते.
मागचे 25 वर्ष शिवसेना
इम्तियाज जलील सातत्याने गेले 3-4 दिवस तुमच्यावर आरोप करतायत वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन आणि ते वेगवेगळ्या लोकांकडे बैठकांसाठी सुद्धा जातात.
जाऊ द्या, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. असे फार येतात फार जातात, मी त्याच्यावर काही एवढं
मागचे 25 वर्ष शिवसेनेचा झेंडा पालिकेवर
माहिती देखील त्यांनी दिली आहे.
अहो आता त्यांना जाऊ द्या, करू द्या ना, काय करायचं, जे काय लिगल असेल ते पाहिल ना मी. म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही, मला इंटरेस्ट पण नाही. असे दलाल मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात.
मागचे 25 वर्ष शिवसेनेचा झेंडा महापालिकेवर आहे, पण यंदा मुंबई महापालिका महायुतीत लढणार की स्वबळावर लढणार?
यावर आता आणखी कोणतीही चर्चा झालेली नाही. आम्ही mahayuti म्हणून लढण्याची आमची सगळ्यांची मानसिकता आहे. या संदर्भामध्ये devendra fadnavis साहेब असतील, eknath shinde साहेब असतील किंवा अजितदादा हे बसून निर्णय घेणार आहेत, म्हणून त्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय आतापर्यंत झालेला नाही.
बावनकुळे म्हणतायत वाद झाला तर आम्ही एकमेकांच्या विरोधात लढू.
ते काय बोलले ते मी ऐकलेलं नाही, परंतु आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
काल जयंत पाटलांनी मेळाव्यामध्ये वक्तव्य केलं की ते त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला व्हायचं आहे. काल तुम्ही जे वक्तव्य केलं, काय तुमचं एकंदरीत म्हणणं आहे, काय सांगा?
जयंत पाटील अनेक महिन्यापासून किंवा वर्षापासून नाराज आहेत असं एकंदरीत दिसतंय. त्यांच्या पक्षामध्ये त्यांची काय कोंडी होत असेल तर त्याची कल्पना नाही, परंतु जयंत पाटलाचं मन तिथं रमत नाही हे वस्तुस्थिती आहे.
युतीमध्ये सहभागी होण्याच्या संदर्भात काही चर्चा झालेली दिसते?
नाही, हे वरिष्ठ पातळीवर चर्चा होतात, याबद्दलची माहिती मला नाही.
संजय राठोड यांच्या खात्यांतर्गत ज्या बदल्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि कोट्यावधी रुपयांची
नाही, या संदर्भात मला माहिती नाही त्यांच्या खात्यात काय झालं.
नाशिकच्या जागे खरेदीबद्दल काय सत्य?
अहो, तुम्हाला काय पडलंय त्याच्याशी? एकदा होऊ द्या ना, त्याचं होऊ द्या. तुम्ही एनडीटीव्ही वाल्यांनी जे काही मोहीम ठेवली ना ती आम्हाला कळतंय. तुम्हाला जी काही प्रॅक्टिस करायची नाही मीडिया ट्रायल, ते तुम्ही करत बसा ना. मी तुम्हाला ऑब्जेक्शन कुठे घेतलंय? म्हणून तुम्ही तुमचं काम करत राहा. जे काही जेव्हा तोंडावर पडेल ना त्या टायमाला सांगेल मी त्यावेळेला.
हिंदी में जानना चाहेंगे कि आज बावनकुले ने आपकी मुलाकात की है, क्या कहेंगे इस बारे में?
बावनकुले साहब ये मेरे दोस्त है, हमारा बहुत सालों से संबंध है. आज वो मेरे लिए मेरे पास आए थे.